यांनी जे बीडमध्ये एवढं रान पेटवलं होतं त्यांना फक्त धनंजय मुंडे यांचं करिअर संपवायचं होतं, राजकारणातून त्यांना उठवायचं होतं, त्यांचा राजीनामा घ्यायचा आले यांच्याकडे.
बंदुका कुठून होता
हा, तर हे नाही का, ही गुंडागर्दी दिसत नाही का? आता मी तेच तर म्हणत आहे. आता हे स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणणारे अंजली दमानिया, सुरेश धस, क्षीर परळी बीडला फक्त बदनाम केलं गेलेलं आहे.
आहे क्षीरसागर
दहशतवाद, गुंडागर्दी, दडपशाही प्रत्येक ठिकाणी आहे. आता ते बीडचे ऊस मुकादम बोलले म्हणून एक एक गोष्टी फुटत आहेत. त्यांना जे आहे फक्त त्यांनी मध्यस्थी करायला गेले म्हणून.
दिव्य लोकभूमीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. डॉक्टर संपदा मुंडे यांचे फलटण या ठिकाणी आत्महत्या की घातपात हे स्पष्ट झालं नसलं तरी पण जे लिंबाळकर आहेत त्यांच्यावरती आगवानी कुटुंबांनी आरोप प्रत्यारोप लावले. त्यानंतर रुपाली चाकणकर यांनी प्रेस घेऊन हे वक्तव्य केल्यानंतर त्यांचा राजीनामा मागण्यासाठी बीड जिल्ह्यात देखील आणि महाराष्ट्रात त्यांचे मोर्चे पार पडले. महिला आयोगाला एक पत्र दिलेल्या सामाजिक कार्यकर्त्या फरीन फरहाद मॅडम आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, तुम्ही एक पत्र दिलं होतं महिला आयोगाला, त्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
महिला आयोगाविषयी आवाज उठवणारी सर्वप्रथम मी आहे. दोन हजार बावीस साली महिला आयोगाला मी हे एक पत्र लिहिलं होतं. या पत्राचं त्यांनी मला काही उत्तर दिलं नाही, तरी मी मग त्यांना आणखी एक पत्र जे आहे पंधरा बारा दोन हजार दोन ला लिहिलं होतं की माझ्या पत्राचं काय झालं याविषयी सगळं विचारण्यासाठी. त्यांनी मला असं उत्तर दिलं की नवीन कायदे बनवणे जे आहे ते आमच्या हातात नाही आहे, हे केंद्र सरकारचं काम आहे, तर तुम्ही पंतप्रधान यांच्याशी चर्चा करा. तर मला काय म्हणायचं आहे की ठीक आहे, ते पुढचं जे होईल ते होईल, पण महिला आयोग केंद्राला एक पत्र लिहू शकला असता ना. आणि मी ह्या ज्या मागण्या होत्या पूर्ण सामाजिक परिस्थिती पाहून त्याचा विचार करूनच मी या, या मागण्या मी केलेल्या होत्या. जसे की मुलींचे आणि मुलांचे लग्नाचे वय कमी करा, एक पत्नी कायद्यामध्ये बदल करा आणि महिलांचे जे अनैतिक संबंध आहे त्याला गुन्हा ठरवा. आता एका कायद्यानुसार त्याला म्हणजे मुभा दिलेली आहे महिलेला, पण त्याचे अत्यंत चुकीचे परिणाम समाजावर, त्या महिलेच्या नवऱ्यावर, त्या महिलेच्या मुलांवर होत आहे. त्यामुळे तो कायदा रद्द करावा आणि संपूर्ण समाजाचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमावी, सर्व बाजूंनी विचार करून समाजासाठी जे आहे एक नवीन मार्गदर्शिका जारी करावी, ही मागणी केली होती. तर मॅडमनी समिती तरी नेमू शकल्या असताना, पण महिला आयोगाने माझ्या मागण्यांवर विचार केला नाही. मला असं नाही वाटत की ते एवढ्या लहान आहेत की त्यांना माझ्या मागण्या समजल्या नाही, त्या देखील पूर्ण समाज पाहत आहेत, तरी त्यांनी माझ्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं. महिला आयोगामुळे माझी जी आहे निराशा झालेली आहे.
एकीकडे जर पाहायला गेलं तर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत अंजली दमानिया त्यांनी बीडमध्ये आवाज उठवला होता. त्यानंतर ह्या डॉक्टर महिलेमध्ये कुठे आवाज उठवताना दिसत नाहीत किंवा कुठलं स्टेटमेंट देताना दिसत नाहीत, त्यावर काय सांगाल?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मी पण पाहत आहे, संतोष देशमुखचे प्रकरण जेव्हा घडलं होतं त्या वेळेला तुमचे सुरेश धस हे तर सगळ्यात आघाडीवर होते, अंजली दमानिया या पण आघाडीवर होत्या, त्याच्यानंतर बजरंग सोनवणे आणि ते एक क्षीरसागर नावाचे आमदार आहेत. ह्या लोकांनी जे आहे मोर्चे काढले, पत्रकार परिषदा घेतल्या, पिक्चरांचे नाव, सुरेश धस यांनी तर अनेक पिक्चरांचे गाण्यांचे नावं घेऊ घेऊ वाल्मिक कराड महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा गुन्हेगार, सुदर्शन सगळ्यात खतरनाक गुन्हेगार महाराष्ट्रातला आणि धनंजय मुंडे किती वाईट आहे हे यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. आता जी डॉक्टर संपदा मुंडे हिची जी संशयास्पद मृत्यू झालेली आहे याविषयी हे कोणीच का आवाज उठवत नाहीयेत, का मोर्चे काढत नाहीये, का तिथं राजकारण नाहीये म्हणून, का ती वंजारी समाजाची आहे म्हणून, याचं कारण काय आहे? तर काही नव्हतं, यांनी जे बीडमध्ये एवढं रान पेटवलं होतं त्यांना फक्त धनंजय मुंडे यांचं करिअर संपवायचं होतं, राजकारणातून त्यांना उठवायचं होतं, त्यांचा राजीनामा घ्यायचा होता. यामुळे या सर्व हुशार लोकांनी जे आहे संतोष देशमुख प्रकरणाचा पुरेपूर वापर करून घेतला. आणि खरंच जर यांना समाजाची एवढी जाण असली असती ना, यांना बीडची एवढी काळजी असली असती ना, संपदा मुंडे कुठली आहे, बीडची आहे ना, तर संपदा मुंडेसाठी यांनी आवाज उठवला असता. जसा वाल्मिक कराड, सुदर्शन घुले ह्या लोकांना विनाकारण मकोकामध्ये अडकवलं काही पुरावे नसताना देखील, त्याचप्रमाणे निंबाळकर ते सगळे जे जे पोलिसांचे नावं त्या डॉक्टर महिलेने पत्रामध्ये लिहिलेले आहे ते सर्व पोलीस यांच्यावर मकोका लावा म्हणून या सगळ्या लोकांनी मागणी केली असती. आणि त्यांची जी तिथं दडपशाही आहे, जी गुंडागर्दी आहे फलटणमधली, साताऱ्यामधली किंवा पश्चिम महाराष्ट्रामधली, या विरोधात या सगळ्यांनी आवाज उठवला असता. पण तिथं धनंजय मुंडे नाहीये, तिथं त्यांना कोणाचं राजकारण संपवायचं नाहीये म्हणून ते काहीच बोलत नाहीयेत.
पुण्यामध्ये आता तीन दिवसामध्ये दोन हत्या झाल्या, त्यावर सुद्धा कोणी बोलायला तयार नाहीत. बीडचंच कसं रान पेटवलं, तिकडं का कोणी बोलत नाही, यावर काय सांगाल?
अहो सर, मी हे संतोष देशमुख हत्या झाल्यापासून मी बोंबलत आहे, म्हणत आहे मी, माझं कोणी बाईट घ्यायला सुद्धा त्यावेळेला तयार नव्हतं, तुम्ही आरोपींची बाजू घ्यायलात म्हणून. अशा हत्या सगळीकडे होतात, सगळ्या महाराष्ट्रामध्ये होतात. तुमची आता यश ढाकाची हत्या झालेली आहे, त्याच्या आरोपीला का पकडत नाही तुम्ही? हा, बीडमध्ये आताच काहीतरी दोन चार महिन्यामध्ये दहा पंधरा हत्या झाल्या. मी एक माहितीच्या अधिकाराचे पत्र दिलेलं आहे बीडच्या पोलीस स्टेशनला, ग्रामीणला पण शहराला पण एक, की तुमच्याकडे जेवढा डाटा उपलब्ध आहे हत्यांचा ते सगळं मला द्या म्हणून. ते घेऊन मी नंतर वेगळी पत्रकार परिषद घेऊन मी ते सांगणार आहे. तर मला पण हेच म्हणायचं आहे की इतक्या सगळ्या हत्या संतोष देशमुख पक्षा क्रूर हत्या आमच्या नांदेडला झालेल्या आहे, त्याचं माझ्याकडे पत्र पण आहे, त्याच्या विरोधात कोणीच बोललं नाही, आवाज उठवला नाही. पण राज धनंजय मुंडे यांचं करिअर उद्ध्वस्त करण्यासाठी जे आहे यांनी संतोष देशमुख प्रकरणाचं एवढं राजकारण केलं आणि एवढं रान पेटवलं त्याच्या विरोधात.
आता मंत्री धन माजी मंत्री धनंजय मुंडे आहेत, त्यांचा राजीनामा घेतला तसं निंबाळकरांवर कारवाई होत नाही, कोणी आवाज उठवत नाही, काय सांगाल?
मला हे म्हणायचं आहे की निंबाळकर काही आता कोणत्या पदावर नाहीयेत, तर त्यांना मकोका खाली अटक करा. निंबाळकर, त्यांचे दोन पी ए आणि ते कोण धुमाळ, जो मेडिकल कॉलेजमधला धुमाळ, पी आय कोण आहे तिथं, महा महाडिक, गायपत्रे, पाटील आणि कोणते धस म्हणून एक आहेत, या सगळ्यांना जे आहे मकोका खाली अटक करा, ही तरी मागणी करा ना तुम्ही. नार्को टेस्ट करा त्यांची. ते निंबाळकर तर स्वतः बोलले मी नार्को टेस्टला तयार आहे म्हणून, नार्को टेस्ट करा ना. आणि ते जर त्याच्यामध्ये दोषी नसतील तर त्यांना सन्मानाने त्यांना तुम्ही अं, सोडून द्या, त्यांना आदर सत्कार करा त्यांचा नेऊन. आम्ही असं नाही म्हणत ना की तुम्ही आमच्या म्हणजे जे संतोष देशमुख प्रकरणातले जे आरोपी आहे सुदर्शन घुले, वाल्मिक कराड यांना सोशल मीडियावर चक्क जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत लोक. काय धमक्या देत आहेत की तुम्हाला जरी न्यायालयाने सोडलं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, आमचा समाज आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, तुमच्या लेकीबाळीवर बलात्कार करू, तुम्हाला मारून टाकू, तुमचं गेम करू, असं देते. आम्ही ते तर म्हणत नाहीये ना. आम्ही तर म्हणत आहोत की निंबाळकर आणि त्यांचे पीए आणि ते सगळे पोलीस अधिकारी जर निर्दोष असतील चौकशीनंतर तर त्यांना तुम्ही सन्मानाने आदरपूर्वक सोडून द्या.
बीड जिल्ह्यातील जे मुकदम आहेत त्यांना त्यांचा कुठलाही त्याचा बॉन्ड करार नसताना देखील ते मध्यस्थी करून तिथं मिटवण्यासाठी गेलते, तर त्यांना देखील तिथं उलट टांगून मारण्यात आलं, तसे त्यांनी आरोप केले, प्रेस बीडमध्ये घेतली, त्यावर काय सांगाल?
हो ना, तर मला हे म्हणायचं आहे की परळी बीडला फक्त बदनाम केलं गेलेलं आहे. दहशतवाद, गुंडागर्दी, दडपशाही प्रत्येक ठिकाणी आहे. आता ते बीडचे ऊस मुकादम बोलले म्हणून एक एक गोष्टी फुटत आहेत. त्यांना जे आहे फक्त त्यांनी मध्यस्थी करायला गेले म्हणून रात्री त्यांना तीन वाजता उचलून नेलं, उलट करून त्यांना मारलं, त्यांच्या डोक्याला काय बंदूक लावली. हे काय आहे? बंदूक कुठून आले यांच्याकडे? हा, तर हे नाही का, ही गुंडागर्दी दिसत नाही का? आता मी तेच तर म्हणत आहे. आता हे स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणणारे अंजली दमानिया, सुरेश धस, क्षीरसागर आणि बजरंग सोनवणे, आणखी जे जे कोणी होते ज्यांनी धन धनंजय देशमुख प्रकरणा मुंडे धनंजय मुंडे म्हणजे यांना टार्गेट करण्यासाठी रान उठवलं होतं, ते लोक आता बोला ना निंबाळकराच्या गुंडागर्दीविषयी. लोक मीडियामध्ये येऊन बोलायले ना, कसे कसे त्यांना लोकांवर कोणी विरोधात गेले की खोटे गुन्हे दाखल केले, कसे कसे लोकांना बंदूक लावले. अहो इतकंच काय, तुमच्या मराठवाड्यामध्ये एक एक आता मी नाव घेत नाही इथं कारण कोणाची बदनामी करणं माझा उद्देश नाहीये. एक फार मोठा राजकारणी आहे ज्याला बस स्टँड जवळची जागा त्याच्या पोराला आवडली होती, तर त्यानं त्या मालकाला, जमीन मालकाला बोलून ती जागा त्यानं मागितली. त्या मालकानं नकार दिला तर त्याला बोलून आणून त्याच्यासमोर चेक ठेवले, त्याला पिस्तूल लावली. अमाऊंट ली, तुला किती पाहिजे, तुला आम्ही नाहीतर गोळी मारतो. हे काय आहे? हा, तर तुम्ही जे आहे सगळ्यांना दिलं सोडून बिचारा त्या धन धनंजय दे मुंडेला त्याचं करिअर बर्बाद करण्यासाठी एखादी काय घटना घडली त्याला धरून तुम्ही टार्गेट केलं तुम्ही, म्हणजे तुम्ही किती नीच लोक आहेत तुम्ही. गुंडागर्दी, दडपशाही प्रत्येक राजकारणाकडे आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. तर मी सर्व जनतेला सांगते की अशा राजकारण करणाऱ्या लोकांपासून दूर राहा, यांचा ऐकत जाऊ नका तुम्ही.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी जे आवाज उठवत होते ते आता निंबाळकर प्रकरणात का आवाज उठवत नाहीत? त्यांना आवाज उठवायला पाहिजे, ते तर काही राजकीय त्यांचा त्यांना दिसत नाही का, असं देखील सामाजिक कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहे.